तिरोडा महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला असलेल्या गोंदिया जिल्ह्यात आदिवासी बहुल क्षेत्र असल्यामुळे या क्षेत्रात आदिवासी लोक मोठ्या प्रमाणात राहतात. त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. हजारो आदिवासी बांधव आणि भगिनींनी आदिवासी संस्कृतीची कला त्यांच्या नृत्यातून प्रदर्शित केली. आदिवासी मूल निवासी है, संविधान की रक्षा हमारा कर्तव्य है अशा घोषणा देत राष्ट्रप्रेमाचे दर्शन घडवले. जय सेवा आणि भगवान बिरसा मुंडाच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या बांधवांनी आदिवासी संस्कृती आणि एकतेचं दर्शन घडवले. तर यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. रिसोड तालुक्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र शेगाव येथे श्रींच्या दर्शनासाठी बेलखेडा येथून पायी दिंडी मार्गस्थ झाली. या दिंडीचे हे अठरावे वर्ष असून दिंडीमध्ये युवकांचा भरपूर उत्साह दिसून आलाय. श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात या दिंडीमध्ये सहभाग घेतला. दिंडी मार्गस्थ होण्यापूर्वी बेलखेडा गावातील मुख्य मार्गाने या दिंडीची मिरवणूक काढण्यात आली. तर गुलाब चव्हाण आणि गणेश चव्हाण यांच्यातर्फे दिंडीतील वारकऱ्यांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. यानंतर या दिंडीने शेगावसाठी प्रस्थान केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर विदर्भाची पंढरी असणाऱ्या शेगाव येथे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रयत्नातून वंदे भारत ट्रेनला थांबा मिळाला. दररोज हजारो भाविक शेगाव येथे संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी फार लांबून येतात. त्यांना यामुळे प्रवास करणे आता सुलभ होणार आहे. या ठिकाणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी प्रवाशांसोबत संवाद साधला. तर शेगाव रेल्वे स्थानकाला एक ग्रेड दर्जा मिळाल्यामुळे शेगाव रेल्वे स्थानकावर सन्मानाने शंभर फुटाचा ध्वज फडकवण्यात आलाय. तर यानंतर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
साहेब, देशातील पंच्याहत्तर रेल्वे स्थानकावर अ, शंभर फूट उंच झेंडा लावण्यात आलेला आहे. शेगावला तो मान मिळालेला आहे. काय त्याचं महत्व आहे?
हे बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या शेगाव रेल्वे स्थानकाला ए ग्रेडचा दर्जा याच्या अगोदरच मिळालेला आहे आणि म्हणून आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील किंवा आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी असतील, यांनी सर्व ए ग्रेडच्या रेल्वे स्थानकावर शंभर फूट उंचीचा तिरंगा आणि राष्ट्रध्वज लावण्याच्याबद्दल त्यांनी घोषणा केली होती. आणि आपलंही हे रेल्वे जे स्टेशन आहे आपलं हे, तर हे सुद्धा ए ग्रेडमध्ये असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा तो शंभर फूट उंचीचा ध्वज या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
साहेब, वंदे भारतचं हिंदी एक हिंदी हिंदी.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी लोकांच्या कल्याणासाठी कीर्तनाद्वारे मोलाचा सल्ला देणाऱ्या तब्बल तीनशे कीर्तनकारांचा सत्कार केलाय. संत विचार आणि कीर्तन परंपरेचा प्रचार करणाऱ्या कीर्तनकाराचा हा सन्मान आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार संजय रायमुलकर यांच्यासह शेकडो कीर्तनकार आणि वारकरी संप्रदायाचे नागरिक उपस्थित होते. संतांचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कीर्तनकार महत्त्वाची भूमिका बजावतात, अशा भावना केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केल्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
त्यांचा या ठिकाणी सत्कार करताय. मित्रांनो, हा कार्यक्रम एक ऐतिहासिक असा कार्यक्रम आहे.
भोकरदन शहरासह परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे रात्रीच्या वेळी भोकरदन जालना रस्त्यावरील पुलावर पावसाचं पाणी साचल्याने वाहनधारक नागरिकांना रस्ता पार करण्यासाठी तारेवरची कसरत करून पाण्यातून वाट काढावी लागली. या समस्येकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी वाहनधारक आणि नागरिकांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी. अंजनगाव तालुक्यातील लाखनवाडी, कोतेगाव, डोंबाळा, एकलरा यासह इतर परिसरातील शेतकऱ्यांनी लाखनवाडी गावात उपोषणाला सुरुवात केली. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, गावातील महिला सरपंच आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या उपोषणात सहभाग घेतला होता. हरिण, रोही, रानटी डुक्कर हे हिंसक प्राणी शेतातील पिके मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त करत असल्याने शेतकरी वर्ग धास्तावलेला आहे. या त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी संबंधित वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग, अंजनगाव तहसीलदार कार्यालय आणि आमदार गजानन लवटे यांना निवेदनाद्वारे माहिती दिली. जोपर्यंत या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त वन विभाग करत नाही आणि आम्हाला नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं उपोषणकर्ते शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. पुसद ते दिग्रस रस्त्यावरील धुंदी घाटोळी विभागात वाघांचा वावर असल्यामुळे येथील शेतकरी आणि विभागातील नागरिक भयभीत झाले आहेत. या विभागामध्ये भीतीचं वातावरण असून वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय धोंगडे यांनी.
उमरखेड तालुक्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवार निमित्त मुळवा ते शमळेश्वर संस्थान शेंबाळ पिंपरीपर्यंत गावकऱ्यांच्या वतीने कावड यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये अनेक भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता. तर ठाणेदार पंकज दाभाडे आणि सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या चोख बंदोबस्तामध्ये ही कावड यात्रा मार्गस्थ झाली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पासाठी मंजुरी देण्याची मागणी हदगाव उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी विधानभवनात केल्यानंतर बुडीत क्षेत्रात येणाऱ्या पैनगंगा नदीकाठाच्या शेतकऱ्यांनी गावोगावी बैठका घेऊन या प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. जान देंगे जमीन नहीं देंगे हा नारा देत लोकप्रतिनिधीसह सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला असून रद्द झालेला प्रकल्प पुन्हा कुणाच्या हितासाठी उभा करत आहात? शेतकऱ्यांना सिंचनाचा प्रश्न सोडायचा आहे तर नदीवर बंधारे बांधा, सात हजार कोटीचा प्रकल्प कशासाठी? या संदर्भात विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांची संयुक्त सभा सिरपल्ली येथे संपन्न झाली असून जवळपास चाळीस गावच्या हजारो शेतकऱ्यांनी या सभेला उपस्थित राहून प्रकल्पाला कडाडून विरोध दर्शवला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी हे बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध असं आध्यात्मिक केंद्र आहे. आज तिसरा श्रावण सोमवार निमित्त गोरक्षनाथ टेकडी येथे पहाटेपासूनच भाविक भक्तांनी गजबजलेली पाहायला मिळाली. गोरक्षनाथ टेकडीवर प्रांतकाल महाआरती मोठ्या श्रद्धेने केली जाते. तर महंत शांती ब्रह्मनाथ नवनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी श्रावण महिन्यात किसन बाबांच्या पुण्यतिथीचा सप्ताह आणि प्रत्येक सोमवार हा येथील भाविकांसाठी एक सण उत्सवासारखा आनंदाचा क्षण असतो. आज तिसऱ्या श्रावण सोमवारच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर फुलांची आरास गाभाऱ्यात करण्यात आली होती. येथील भाविकांनी उत्कृष्ट फुलांनी गोरक्षनाथाच्या मूर्तीला सजवल्याने मूर्ती अतिशय सुंदर दिसत होती. प्रत्येक सोमवारी आरती झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतंय, तर भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी सेवा देतात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. आज पळसा येथे कृषी सहाय्यक गजानन संगेवार यांनी नानासाहेब कृषी संजीवनी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ आणि अनुदानाबद्दल माहिती दिली. यामध्ये शेतीसाठी ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे, बियाणे उत्पादन, पशुसंवर्धनासाठी शेळी पालन युनिट, डेअरी फार्मिंग, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, मधमाशी पालन, रेशम उद्योग यासारख्या अनेक उद्योगाचा समावेश आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष कुमार खंडोबाराव ताबरे यांनी.
आज आपण अ, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना या योजनेचा थोडासा भाग म्हणून गाव आराखडे तयार करणे चालू आहे. त्या आराखड्याचे प्रतीक म्हणून आपण इथं बघू शकतो, गावातील वेगवेगळ्या कृषीताई असतील किंवा वेगवेगळ्या महिला असतील, बचत गट असतील, त्यांच्यामार्फत आपण प्रत्येकाला योजनेचा लाभ देऊ शकतो. आज पळसा या ठिकाणी पोकरा समिती नेमलेलीच होती, त्या समितीमार्फत आपण गाव नकाशे तयार केलेत आणि गाव नकाशे तयार करून आता पुढील कामाला दिवाळीपासून आपल्याला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना मिळतील. त्या योजनेचा सर्व जेवढे गावं आपल्या तालुक्यात जवळपास छत्तीस गावं पोकरा योजनेमध्ये सामील झालेली आहेत, त्या सर्व गावाला मी असं आश्वासन देतो की सर्वांनी तळागाळातील प्रत्येक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. प्रत्येकाने आपल्या आपल्या शेतामध्ये ठिबक करावं, कोणी पाईपलाईन करावं, कोणी विहीर घ्यावं किंवा फळबाग लागावं, अशा वेगवेगळ्या योजना या पोकरामध्ये आहेत. त्याचा सर्वां सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
बारा ऑगस्टला अंगारकी चतुर्थी असून त्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून राज्यभरात भाविक भक्त हजारोच्या संख्येने उपस्थित राहून मनोभावे गणपतीचे दर्शन घेतात. राजूर हे गणेशाचं एक पूर्ण पीठ म्हणून गणेश पुराणामध्ये मानले गेलं आहे. तसेच राजूर मंदिराचं नूतनीकरण काम सुरू असून सध्या ते अखेरच्या टप्प्यामध्ये आहे. ध्रुपदाबाई गव्हाणे या पासष्ट वर्ष वयोवृद्ध आजीने हट्टी ते राजूर या रस्त्यावरून अकरा वर्षापासून अंगारकी चतुर्थी निमित्त पायीवारी करून गणपतीचे मनोभावे दर्शन घेत असल्याचं सांगितलंय. तर भोकरदन शहरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी जागोजागी सामाजिक कार्यकर्ते संघटनेच्या वतीने फराळ, नाश्ता, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. आज श्रावण सोमवार निमित्त धारतीर्थ लोणार येथून कावड यात्रा काढत पारडा दराडे येथील युवकांनी धारेचं पाणी श्री मल्लिकार्जुन चरणी अर्पण केलंय. यावेळी न्यूज मराठी टीमने येथील नागरिकांकडून या मल्लिकार्जुन मंदिराविषयी जाणून घेतलेल्या प्रतिक्रिया पाहूयात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
अ, नमस्कार, News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज अ, श्रावण सोमवार निमित्त आपण आहोत अ, पारडा दराडे येथे आणि या या ठिकाणी हे जे आपण बघतोय अ, श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि या मंदिराचा अ, पौराणिक वारसा काय आहे, याचा इतिहास काय आहे, याबद्दल आपण येथील गावकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. अ, बाबा, आम्हाला या मंदिराबद्दल अ, थोडी माहिती द्या.
हे जे मंदिराबद्दल म्हणजे माहिती म्हणजे ज्यावेळेस या मंदिराची पडझड झाली होती एकोणीसशे चौऱ्याऐंशी अगोदर ते पडझड झाली, त्यानंतर गाववाल्यांनी वर्गणी करून गाव वर्गणी करून अं, जुन्या आमच्या आजोबांनी ह्या मंदिराची चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस जीर्णोद्धार करून सगळं बांधकाम केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या गावातील आराध्य दैवत म्हणून आम्ही ज्या संबोधतो असा श्री शैल्य मल्लिकार्जुन महादेव आज या ठिकाणी आमच्या पारडा दराडे येथील नवयुवक तरुण मंडळींनी लोणार या ठिकाणून धारतीर्थ पाणी आणून या ठिकाणी कावड यात्रा काढली आणि भव्य दिव्य अशी कावड यात्रा या ठिकाणी झाली. या ठिकाणी पहिलंच वर्ष आमचं कावड यात्रेचं होतं, परंतु या ठिकाणी प-, सर्व नियोजन करून सर्व तरुण मंडळींनी एकत्र येऊन भव्य दिव्य अशी कावड यात्रा काढली. आणि या मंदिराबद्दल तुम्हाला सांगायचं झाल्यास आमच्या आजो आजोबा पंजोबापासून हे मंदिर या ठिकाणी अस्तित्वात आहे. आम्हाला सुद्धा या ठिकाणी त्याची कल्पना नाही केव्हापासून अस्तित्वात असेल हे साल निश्चित सांगता येणार नाही, कारण पुरातन या ठिकाणी पूर पूर्वीच्या काळीचं या ठिकाणी हे मंदिर आहे. आणि या ठिकाणी महाशिवरात्र असेल किंवा श्रावण महिना असेल किंवा आमला बारशीचा सप्ताह असेल, या ठिकाणी भव्य दिव्य असे या ठिकाणी आमच्या गावामध्ये कार्यक्रम होतात.
बारस
आणि या तालुक्यातीलच नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील या परिसरातील भाविक भक्त या मंदिराला आपलं दैवत मानतात. आणि दर सोमवारी हजारो भाविक किंवा महाशिवरात्र असेल तर हजारो भाविक या ठिकाणी आपल्या गावामधून या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि या ठिकाणी बराचसा इक-, विकास या ठिकाणी गावकरीच्या माध्यमातून फुल फुलाचे पाकळी म्हणून सुरू आहे. आणि असाच विकास आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी एकत्र येऊन करण्याचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी
अ, मला एक सांगा, या ठिकाणी जर सोमवारी श्रावण महिन्यामध्ये सोमवारी ज्या कावड यात्रा येतात, ज्या बाहेरगावून काही का-, कावड यात्रा येतात का, किंवा आज कोणा बाहेरगावून कुठून कावड यात्रा या ठिकाणी आलेल्या आहेत का?
बाहेर गाव
बाहेर गावून बऱ्याचशा कावड यात्रा येतात. सरस्वती असेल किंवा आज, आज या ठिकाणी आलेले वजरा गावातील कावड तरुण मित्र मंडळी असतील त्यांनी सुद्धा भव्य दिव्य अशी वजरून या ठिकाणी कावड यात्रा लोणारपासून वजरा गावापर्यंत आणि या पारडा या देवस्थानावर या ठिकाणी आणलेली आहे. त्यांचा सुद्धा आमच्या गावकरी मंडळीच्या वतीनं मी आभार मानतो. आणि तसेच या ठिकाणी अनेक वेग-, वेगवेगळ्या गावामधून कावड यात्रा या सोमवारी या ठिकाणी येत असतात.
लोणार.
तर एक सांगा, अ, या ठिकाणी या मंदिराला, अ, शासनाकडून काही मदत मिळालेली आहे का, किंवा काही बांधकामासाठी, अ, कोणी सभा मंडप वगैरे काही या ठिकाणी दिलेला आहे का?
हो, बरेच दिले आहे. माननीय अ, मंत्री प्रतापराव जाधव साहेब, संजय रायमुलकर साहेब यांनी बरेच काही आम्हाला सभा मंडप जे मागेन ते महादेवासाठी बरंच काही दिले आणि इथून पुढं बिन देऊ असं बरेच वेळेस सांगितले.
आमली भाषेनिमित्त
हा, इथं एक विशेष असं आहे की इथं ज्याला कोणा समजा कबूल केलेलं असलं, नगर भोजनाचा कार्यक्रम इथं आमली बारशीच्या निमित्तानं बारा दिवस चुलबंद गाव आणि शेजारी गावाचे लोकांना पूर्ण आमंत्रित केले जाते.
महाप्रसाद.
महाप्रसाद आणि शेवट महाप्रसाद होतो.
हे होते पारडा दराडे येथील नागरिक आणि यांनी हे जे श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर आहे ते श्री शैल्य मल्लिकार्जुन या मंदिराची प्रतिकृती आहे असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
वाशिम नगर परिषदेतील कंत्राटी घंटागाडी आणि ट्रॅक्टर सफाई कामगार संघटनेचे तब्बल नव्वद कर्मचारी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न साखळी उपोषणासाठी बसले असून सर्व कामगारांना त्वरित कामावर रुजू करावे, किमान वेतन तरी त्वरित लागू करावे अशा विविध मागण्या त्यांनी जिल्हाधिकारी आणि नगर परिषदेचे सीईओ यांना दिलेल्या निवेदनात मांडल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
बोला दादा, आपलं नाव काय?
विनोद उत्तम खडसे.
विनोद.
मी घंटागाडी कर्मचारी,
कुठं?
वाशिम नगर परिषद.
वाशिम नगर परिषद मध्ये घंटागाडी कर्मचारी आहात.
हो हो.
मग काय झालं नेमकं, काय तुमचं म्हणणं काय?
आम्ही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून काम करतो नगर परिषदमध्ये.
हम्म.
तर आता नवीन कॉन्ट्रॅक्टरनी, नवीन नगर परिषदनं नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
बर बर.
हे स्थानिक आमदार आहे कोणते त्याच्या नातेवाईकाला, तर त्यांनी आम्हाला कामावर कामावून काढून टाकलं. तर आम्ही पंधरा ते वीस दिवसापासून झटत आहो. आज आम्ही इथं अर्धनंग उपोषण, साखळी उपोषण,
अर्धनग्न उपोषण हे तुम्ही कुठं कलेक्टर ऑफिस समोर करत आहात की जिल्हा परिषद समोर?
Collector office.
तर हे आहेत वाशिम नगर परिषदेचे कंत्राटी कामगार, ज्यांना वाशिम नगर परिषदेमध्ये हे कर्मचारी म्हणून कार्यरत होते आणि या ठिकाणी या नगर परिषदेने इतर दुसऱ्या कोणाला तरी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने जे कामगार आहेत ते दुसऱ्या त्यांच्या ओळखीतले लावले, म्हणून हे जे नवीन जुने जे काही कामगार लोक आहेत यांच्यावर अन्याय झाला असं यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी नगर परिषद वाशिम यांनी याबाबत विचार करावा. तरी या ठिकाणी आपले समाज काही कर्मचारी ते आपलं म्हणणं मांडते.
हा, संतोष काळे बोलतोय मी. वाशिम नगर परिषदमध्ये गेल्या सव्वीस वर्षापासून काम करत आहे आणि माझे हे सर्व मित्र आहेत, हे त्याच्यामध्ये रुजू आहेत.
हे सर्व कर्मचारी आहेत तुम्ही, हे तुम्हाला कामावर काढून टाकलेलं आहे.
हा, कर्मचारी आहे आम्ही. कामावरून काढून टाकलं त्यांनी आणि आमच्यावर हा अन्याय करून राहिले. आम्ही कलेक्टरकडे गेलो, त्याच्यानंतर सीओ कडे गेलो, त्याच्यानंतर आम्ही अं, खासदाराकडे गेलो.
आपले कलेक्टर मॅडम काय म्हणाले?
कलेक्टर मॅडम म्हणे की बाबा तुम्ही अं, म- मला अधिकार नाही म्हणे त्याच्यामध्ये बोलण्याचा, कारण की म्हणे बाबा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर जे आहे तुम्ही त्यांना हे करा, कन्व्हिन्स करा, आम्हाला त्याच्या मधात बोलता येत नाही, असं त्यांनी दिलं. मग आम्ही त्यांना पत्र दिलं, त्यांच्यासोबत फोटो काढला मॅडम सोबत, हा निवेदन दिलं.
हा, निवेदन दिलं. मग नगर परिषद जे शिवसाहेब आहेत त्यांचं काय म्हणणं आलं मग याबाबत? ते तर निर्णय घेऊ शकतात.
नगर परिषदेचे हा नगर परिषदेच्या शिवसाहेबांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे. ते पत्र आम्ही याच्यावर ठेवलेलं आहे, लावलेलं आहे पत्र.
हे लावलेले.
त्यांनी सांगितलं होतं की जे जोही कॉन्ट्रॅक्टर येईल त्याच्यासोबत आम्ही बसून, कॉन्ट्रॅक्टर मी स्वतः आणि तुम्ही सर्व मुलं हे सर्व बसून आपण चर्चा करू आणि त्या चर्चेनंतर तुम्हाला कामावर घेतले म्हणजे रुजू करू, हा बोलणं करू.
हम्म. आपण बोलणं करू आणि चर्चा करून आपण ते काढू.
हा त्याच्याशिवाय हा पण चालेल,
हे आहेत आपले संतोष दादा, वाशिम नगर परिषद मध्ये हे कर्मचारी म्हणून आहेत. त्यांच्यासोबत नव्वद असे कर्मचारी बांधव आहेत ज्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे. तरी वाशिम नगर परिषदेचे सी ओ साहेब यांनी या बाबत त्यांचा विचार करावा आणि हे जे जुने अनेक वर्षापासून जे नगर परिषदमध्ये कार्यरत आहेत या कर्मचाऱ्यांना देखील त्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं असं मी न्यूज मराठीच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो. न्यूज मराठी आपल्यासोबत सदैव राहील.
ठीक आहे,
याबाबत निश्चितच तुम्ही तुमचा लढा कायम राहू द्या. आपण जिल्हाधिकारी मॅडमला सुद्धा बोलू आणि जे नगर परिषदचे शिवसाहेब आहेत त्यांना देखील याबाबत तुम्ही ठाम राहा आणि तुमचा लढा चालू राहू द्या.
धन्यवाद. हो हो.
नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल आणि तुम्हाला परत कामावर घेतल्या जाईल. या नव्वद जे सफाई कामगार आहेत ज्यांना कामावरून काढून टाकलं यांना पुन्हा कामावर घेण्यात यावं असं पुनश्च मी नगर परिषदचे शिवसाहेब वाशिम यांना विनंती करतो. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.